नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज परत एकदा मीशोवरची खरेदी घेऊन आलेली आहे आणि खूप छान असं ऑफरमध्ये मला ह्या ज्या मी घेतलेल्या आहेत नाईट ड्रेस घेतलेला आहे आणि एक ब्लाऊज घेतलेला आहे. तर तुम्हाला पहिले मी एक ब्लाऊज जो घेतलेला आहे खूप सुंदर आलेला आहे, खूप आवडला मला, तर तो सुद्धा दाखवणार आहे. आणि ऑफर्समध्ये मिळालेले आहेत. मीशोमध्ये बऱ्याच वेळा खूप ऑफर्स मिळतात, खूप म्हणजे टक्केवारीने खूप कमी किमतीने आपल्याला मिळू शकतो ज्या टायमाला सेल असतो त्यांचा त्या टायमाला. तर मी त्याचप्रमाणे ह्याला मागवलं होतं ब्लाऊज. तर हा ब्लाऊज मला खूप आवडला कारण की ह्याचे हात जे आहेत म्हणजे शिल्ड्स आहेत ते खूप लांब असे, म्हणजे पूर्ण आपले बाही इथपर्यंत जी येते तिथपर्यंत बाही येणार आहे, म्हणजे हात येणार आहे. आणि छान असं त्याच्यावरती वर्क केलेलं आहे, पहा सुंदर असं वर्क आहे. रेड कलरचा मी हा ब्लाऊज मागितलेला आहे, पण जर का तुम्हाला कलर ह्याच्यामध्ये हवे असतील तर खूप सारे कलर ह्याच्यावर अवेलेबल होते, पण मला हा रेड कलरचा हवा होता म्हणून मी हा मागवलेला आहे. आणि ह्याच्यावरती छान अशी सिल्वर पण म्हणता येणार नाही किंवा गोल्डन पण म्हणता येणार नाही, नॉर्मली अशी छान अशी डिझाईन आहे जी सिल्वर आणि गोल्डनच्या मधली जी वर्क असतो त्या पद्धतीचे ह्याच्यावर वर्क केलेलं आहे. मस्त अशी पानं आहेत, फ्लॉवर्स आहेत, अशा छान पद्धतीची ही वर्क केलेली ही ब्लाऊज आहे. तर असं ब्लाऊज आहे. त्याचप्रमाणे ह्याचा जो समोरचा गळा आहे म्हणजे असं, तर ह्याला व्ही गळ्यामध्ये दिलेलं आहे सेम, आणि पाठीमागे पण सुंदर आहे गळा, खूप मोठा किंवा खूप छोटा सुद्धा गळा नाहीये. त्यामुळे दोन्ही म्हणजे जर आपण एकदम खूप मोठे गळे घालत असो किंवा छोटे गळे घालत असो तर नॉर्मल गळ्यामध्ये हा येणार आहे. आणि ह्याला पाठीमागे हुक आहेत, म्हणजे जे हुक्स आहेत ते पाठीमागच्या साईडनी दिलेले आहेत. आणि ह्याला माया सुद्धा खूप आहे, म्हणजे माया म्हणता आलं तर आपल्याला जी फिटिंग करायला लागते ही फ्री साईजमध्ये साधारणतः ब्लाऊज येतो, त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस पर्यंत सुद्धा जाईल इतकी साईजमध्ये हा ब्लाऊज मला करता येणार होता. त्यामुळे हे ब्लाऊजचे जे माप आहे ते आपल्याला आपल्या साईजप्रमाणे आपण त्याची फिटिंग व्यवस्थित टे टेलरकडे जाऊन करून घ्यायचे. आता इथे सुद्धा हाताची जी साईज आहे ती सुद्धा मोठी आहे, तर ह्याची सुद्धा आपण फिटिंग करून हा ब्लाऊज फिटिंग करू शकता. त्याचप्रमाणे पाठीमागे असे छान असं बांधायला दोरी दिलेली आहे, म्हणजे गळा वगैरे खाली नको यायला किंवा ह्याच्याने छान असं दिसणार आहे. तर अशा पद्धतीचा रेड कलरचा हा ब्लाऊज आहे. हा फॅन्सी सिल्क ब्लाऊज आहे, सिल्क कापडामध्ये ह्याचं कापड जो आहे तो सिल्क आहे आणि फॅन्सी ब्लाऊज आहे. तर ह्याची किंमत फक्त होती चारशे पंच्याहत्तर रुपये. आपण असं ही कापड घ्यायला गेलो बाजारामध्ये तर चा तीनशे ते चारशे रुपये मीटर ब्लाऊज, आणि त्याचप्रमाणे हे जे वर्क आहे ते तर मिळत नाही तेवढं, आणि शिलाई सुद्धा वेगळी जाते, तर सातशे आठशेवरती हा ब्लाऊज जातो. पण मला मीशोवरनं हा फक्त आणि फक्त मिळालेला आहे चारशे चौऱ्याहत्तर रुपयाला.
तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओ म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जी वरती लिंक दिसत आहे, लिंक म्हटल्यावर कोड आहे, त्या कोडवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही तो नंबर जर डायल केलात, म्हणजे हे केलात, टाईप केला तर त्या कोडवरनं मिशोवरनं तुम्हाला हा ब्लाऊजची हे सगळी आहे, कलर्स किती आहेत किंवा तुम्हाला मागवायचे असेल तर तुम्ही मागवू शकता. तर वरती नक्कीच पहा, त्याच्यावरती तुम्हाला जे दिलेले आहे कोड तो दाबा आणि हे ब्लाऊज मागवा. तर तुम्हाला कसा वाटला, आवडला का? तर आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर माझे असे बऱ्याच वेळा मी मिशोवरनं खरेदी करत असते, त्याचे व्हिडिओ येत असतात, तर ते सुद्धा नक्की बघा. तर आता हा एक झाला ब्लाऊज. त्यानंतर दुसरं मागवलं होतं मी नाईट ड्रेस, नाईट सूट आहे आणि डार्क ग्रीन कलरमध्ये आहे तो. तो सुद्धा खूप छान आला, कारण मी अगोदर सुद्धा ह्यामधले नाईट ड्रेस सूट मागवले होते, त्यामुळे ते खूप सुंदर आले. जो कलर मागवतो ना तोच कलर मिशोवरनं आलेला आहे, त्यामुळे मला हा सूट नाईट ड्रेस सुद्धा खूप नाईट सूट खूप आवडलेला आहे. आणि त्याचप्रमाणे डार्क ग्रीन कलरचा आहे, गोल्डन कलरची त्याच्यावरती डिझाईन आहे आणि नाईट ड्रेसचं कापड खूप सॉफ्ट असं आहे, पहा खूप सॉफ्ट आहे. इथे पहा, हे खालचं आपली पॅन्टी आहे, हे नाही सॉरी, हा पहा अशा पद्धतीचं तुम्हाला इथे नाईट ड्रेस आहे. खाली राऊंड शेपमध्ये थोडंसं आहे, ह्याचा जो खालचा शेप आहे तो थोडा राऊंड शेपमध्ये आहे, त्यामुळे हा नाईट ड्रेस अगदीच नाईट ड्रेस म्हणता पण येणार नाही. बाहेर सुद्धा तुम्ही सकाळच्या वेळा फेरी मारायला वगैरे फिरायला वगैरे जाता तेव्हा सुद्धा तुम्ही हा घालू वेअर करू शकता. तर अशा पद्धतीचा हा आलेला आहे, सुंदर आहे. आणि समोर पहा इथे दिलेला आहे असं व्ही आकाराचं थोडंसं इथे दिलेलं आहे, इथे हे पहा असं असं आहे. आणि स्लीव्ह सुद्धा आपले, माझा जो हा ड्रेस आहे, टॉप आहे, ह्या टॉपच्या इतके आपले ह्याचे स्लीव्स येणार आहेत. कापड खूप सुंदर आलेला आहे आणि याची पॅन्टी सुद्धा सुंदर आहे. पहा ह्याची किंमत साधारणतः तुम्हाला सांगायची झाली तर तुम्हाला ह्याची किंमत फक्त मला तीनशे एकोणतीस रुपये होती, पण माझ्याकडे पॉईंट असल्यामुळे, म्हणजे जेव्हा आपण खरेदी करतो तेव्हा मिशोवरती आपली पॉईंट मिळतात आपल्याला, तर त्याचे माझे चोवीस रुपये मला पॉईंट होते, ते कट होऊन मला फक्त हा तीनशे चौदा रुपयाला हा सूट मिळालेला आहे, नाईट सूट. आणि ह्याची जी प्रिंट आहे ही सुद्धा खूप छान आहे, गोल्डन कलरची आहे, पण ह्याची प्रिंट खूप सुंदर आहे आणि हा कलरसुद्धा मला खूपच आवडला. तर तुम्हाला जर मागवायची असेल तर ह्याचंसुद्धा मी व्हिडिओच्या वरती तुम्हाला दिसणार दिसत आहे जी म्हणजे कोड जो नंबर आहे, जे आकडे दिलेले आहेत ते तुम्ही तुमच्या मिशो नंबरवरती टाईप करा मिशोवरती, आणि मग तुम्हाला त्याच्यावरनं हे मागवता येईल. तर अशा पद्धतीने आज हे दोन मी मागवलेल्या आहेत, खरेदी केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आणि आवडला असेल हा व्हिडिओ, जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा दाबा. तर अ, असेच छान छान मिशोवरनं मागवणाऱ्या किंवा मी मी स्वतः बाकी बाकी ठिकाणी सुद्धा जिथे खरेदी करते ते सुद्धा तुम्हाला कशा पद्धतीने येतात ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फेस्टिवलचे, फॅमिलीचे ब्लॉगसुद्धा माझ्या व्हिडिओवरती तुम्हाला ह्या ब्लॉगवरती मिळालं म्हणजे चॅनलवरती पाहायला मिळतील. तर नक्की पहा. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.